नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला चोपडा येथील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय शेतकरी मित्रांनो. आता आपण तुम्हाला धरणगावचे व्यापारी बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोड्या दाखवतोय मित्रांनो. आता त्यांच्या दावणीला सौदेबाजी व बैलजोड्यांच्या किमती वगैरे कशा असतात मी तुम्हाला संपूर्ण कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी बांधवांनो. आता मयूर सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोड्यांच्या जे काही सौदेबाजी असते मित्रांनो, बापू सेठ यांच्या दावणीतील सौदेबाजी व बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघा मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी म्हणजे गॅरंटेड बैलजोड्या असतात मित्रांनो. जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही, माडवी जोड्या आहे, फुल माप मोठा आहे मित्रांनो. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगल्या जोड्या आलेल्या असतात मित्रांनो. जोड्या बघा तुम्ही, एकदम खात्रीच्या बैलजोड्या आहे, मीडियम साईजच्या, मोठ्या साईजच्या संपूर्ण जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. जोड्या बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या जोड्या आहे मित्रांनो. आता तुम्हाला आपण आपल्या त्यांच्या दावणीतील जे काही सौदेबाजी वगैरे पण होईल मित्रांनो, ते पण तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, एकदम मीडियम साईजचे बैल आहे. बैल वगैरे पाहू शकता तुम्ही, चांगले जोडे आहे. दात दाखव बरं हिचे भाऊ. कसे दाताला?
आता पूर्ण होत आहे.
पूर्ण होत आहे का? बघा मित्रांनो, मीडियम साईजची बैल जोडी आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. बरोबर, जोड चांगली आहे मित्रांनो, मीडियम साईजची आहे, कमी रेट असेल हिच्या. बघू शकता तुम्ही, जोडी वगैरे चांगली आहे. बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील बैल जोडी मित्रांनो. जोडी पाहू शकता तुम्ही, जोडीची गॅरंटी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, बघू शकता शेतकरी मित्रांनो. कशी विक्री सेठ दाताला जोडी?
करदात आहे दादा.
दाताला करदात आहे का?
हो.
तर बघा मित्रांनो, दाताला करकरदात बैल जोडी आहे. माडवी आहे का?
माडवी, माडवी.
कुठली खरेदी विक्री सेठ आपल्या?
तळोदा.
तळोदाची आहे का? दात दाखवा बरं एक मिनिट. बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. बरोबर, त्याची पण करदात आहे का?
हो, हो.
आपली नेहमीची खरेदी कुठली असते विक्री सेठ?
नेहमी तळोदा, धुळं.
तळोदा, धुळे. बघू शकता मित्रांनो, इथली खरेदी असते. काय किंमत सांगताय जोडीची?
85,000.
85,000 सांगताय का?
हो.
काही व्यवहारामध्ये कमी जास्त?
कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे 75,000 रुपये. बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोड चांगली, मोठ्या साईजची बैलजोडी मित्रांनो.
द्यायचे फक्त आहे आकलून पैसे.
1 रुपयावर बैलजोडी उधार. बघा मित्रांनो, 1 रुपयावर बैलजोडी उधार आहे. फक्त थोडीशी ओळख दाखवावी लागेल तुम्हाला, कुठले राहणार आहे, काय आहे. त्याच्यानंतर बैलजोडी उधार देतील शेतकरी मित्रांनो विक्री सेठने. ते नेहमी त्यांच्याकडे बैलजोडी असतात मित्रांनो विक्रीसाठी. धरणगाव या ठिकाणी, धरणगाव तालुक्यात या ठिकाणी नेहमी म्हणजे त्यांची दावण लावलेली असते मित्रांनो. खरेदीसाठी त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. किती बैल आहे आज आपल्याकडे विक्रीचे?
10-12 बैल.
10-12 बैल आहे का? असं आहे का? ते पण म्हणजे तळोदा?
हा, तळोदा.
धुळ्याची खरेदी आहे म्हणजे आपली, असं आहे का? याची काय किंमत सांगताय टेलारी बैलची?
45,000.
45,000 सांगताय का?
हो.
तर बघा मित्रांनो, 45,000 रुपये किंमत सांगताय. माप बघा तुम्ही, फुल माप मोठं आहे मित्रांनो.
सहा दात आहे.
असं आहे का? जोड होती का सिंगल होता?
सिंगलच आहे दादा तो.
सिंगलच आहे का पहिलेपासून?
हो.
असं आहे का? बघा मित्रांनो, सिंगलच बैल आहे, बघू शकता तुम्ही. कमी जास्त होऊन गेले याच्या पण व्यवहारामध्ये.
मग होईल.
याची काय गॅरंटी आहे? मार्क्या बशा फिरायची?
एक रुपयावर देऊत ना.
असं आहे का? बघा मित्रांनो, हे पण बैल 1 रुपयावर देणार ते. जोड बघू शकता तुम्ही, सिंगल बैल आहे. बैल पण चांगला आहे मित्रांनो, फुल माप मोठं आहे.
21 फक्त फायनल.
1,20,000 का?
या वारामध्ये 5,000 डिस्काउंट चॅनल तर आले आता.
बघा मित्रांनो, 5,000 रुपये डिस्काउंट देऊन देतील. जोड बघू शकता तुम्ही. इकडे येऊन जा बरं दादा थोडंसं तुम्ही. जोडी बघू शकता. कशी आहे दादाला?
दाताला पूर्ण झाले भाऊ.
दाताला पूर्ण झाले का? बघा मित्रांनो, फुल माप मोठं आहे बैल जोडीच्या, पाहू शकता तुम्ही. जोडी चांगली आहे मित्रांनो. दाताला करदात आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्के बशा फिर्याची स्वतः मालक असता मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही. नेहमी त्यांची दावण धरणगाव या ठिकाणी असते मित्रांनो. ही पण आपली आहे का?
हो हो.
असं आहे का? कसे मयूर सेट दाताला आहे?
हा साधा ते हा पूर्ण झालेला आहे.
हा साधा ते रेड कलरच्या आणि व्हाईट, असं आहे का?
हां, पुट्ट पुट्ट घेते.
बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला सिंगल बैल एखाद्या शेतकरीकडे जर असतो मित्रांनो, तर त्यांच्यासाठी एकदम चांगले बैल आहे मित्रांनो.
हो.
फुट्टक फुट्टक आहे म्हणजे पाहू शकता तुम्ही. एक थोडा रेड जो आहे मीडियम साईजचा आहे आणि जो व्हाईट आहे तो थोडा मोठ्या मापाचा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कोणी जोड वगैरे लावण्यासाठी घेऊ शकतो मित्रांनो. तर कशी किंमत आहे एक एकची सिंगलची मग?
याची 41,000 आहे, याची 30,000.
30,000 याची आणि याची 41,000 आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, दोघींची मार्के बशा फिरायचे, पूर्ण गॅरंटी भेटेल.
पुरी गॅरंटी.
तर मोबाईल नंबर द्या बरं मयूर सेठ.
7798218886.
तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, 41,000 रुपये व्हाईट बैलची किंमत आहे आणि 30,000 रुपये रेड बैलची किंमत आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होत असतं मित्रांनो. बघू शकता तुम्ही, दोघं पण दाताला करतात आहे का?
नाही, असा आहे, आता पूर्ण होतं.
रेड सहा दात आहे आणि हा दाताला पूर्ण झालेला आहे व्हाईट. तर आपली ही जोडची काय किंमत सांगताय मयूर सेठ?
यांचे 21 सांगायचे, आले तर कम जास्त करून टाकू.
हां हां, आला तर कमी जास्त करून देऊन देऊ. कसे आहे दाताला दोघं बी?
दाताला सहा सहा दात.
दाताला सहा सहा दात आहे का? बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात वासर आहे, पाहू शकता तुम्ही. आपले बापू सेठ यांची बैलजोडी मित्रांनो दावणीतील बघू शकता तुम्ही. नेहमी त्यांच्याकडे बैलजोडी असतात आणि विक्रीसाठी नेहमी म्हणजे चोपडा तालुका या ठिकाणी म्हणजे त्यांचे दावणच असते आणि धरणगाव या ठिकाणी पण असते मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता इथं मीडियम साईजचे बैल आहे त्यांच्या दावणीतील. हे मीडियम साईजचे बैलजोड्यांची पण तुम्हाला मी संपूर्ण माहिती कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. याची काय किंमत सांगताय विकी सेट तुम्ही? बापू दादा काय किंमत सांगताय? 65,000 सांगताय का? कमी जास्त होऊन गेले वरमध्ये, असं आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला.
पुरा फुल गॅरंटी.
बघा मित्रांनो, फुल गॅरंटी देत आहे बापू सेटने, ते पाहू शकता तुम्ही. 65,000 रुपये किंमत सांगता, एकदम मीडियम रेटमध्ये बैलजोडी आणली मित्रांनो त्यांनी विक्रीसाठी. आता ही पण एक जोडी मित्रांनो इकडे हे बघू शकता तुम्ही. दात दाखवा बरं दादा, हिची. तुमची आहे का? दात दाखवा बरं.
बरोबर. बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोडी आहे. बरं, ठीक. चालू आहे कामाला संपूर्ण? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. गाडी वखरीला सांगताय दादा आणि ते पाहू शकता तुम्ही. जोडी पण चांगली आहे, मीडियम साईजची बैलजोडी शेतकरी मित्रांनो. तसंच आता इकडे हा सिंगल बैलचा सौदा वगैरे चालू आहे, मागताय शेतकरी वगैरे, पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे दाखवलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसंच जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायची असेल तर बापू सेठ व विक्की सेठ व मयूर सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.